Good morning. आज एक शेर सुनाएंगे, आप मुझे कमेंट में बताइएगा किस फिल्म से है ये। हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, अपनी तो कश्ती डूबी वहाँ जहाँ पानी कम था. अ, सच्ची बात है ना, जब हमें ज़्यादा कर धोखा अपने ही देते हैं. जहाँ विश्वास रहता है धोखा वही होता है. खुद का एग्जाम्पल आप ले सकते हो और खुद का नहीं तो आपको एग्जाम्पल के तौर पे दिखाती हूँ कि हम एग्जाम्पल शिवाजी महाराजों का लीजिए, हमें तो अपनों ने लूटा, उनकी खुद की वाइफ ने ही उनको जहर थोड़ा थोड़ा देकर, फिर संभाजी राजे को भी वैसे ही हुआ था, उनका भी उनको भी खुद के क्या बोलते साले साले साहब ने उनको गद्दारी की उनसे. और हम अगर देखें तो रावण को भी तो गद्दार अपना ही मिला ना, विभीषण. तो सच में जाइए तो वो सगा भाई था. तो हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, अपनी तो कश्ती डूबी वहाँ जहाँ पानी कम था. इसका अ, सही सही मतलब ये रहता है कि जहाँ ज़्यादा विश्वास होता है, देखो जिससे हमारी पहचान नहीं है वो तो हमें कुछ करने के लिए लूटने को तो नहीं आता, लूटता वही है, विश्वासघात उसी से होता है जिस पे हम विश्वास करते हैं ना. <coughs> किसी पे भरोसा हम करेंगे, विश्वास मराठी में उसको विश्वास बोलते हैं. तो भरोसा रखना, किसी से भी हम बात करते हैं, किसी पे किसी पे भी भरोसा करते हैं तो अपनों पे भरोसा करते हैं. देखो ना, हम एग्जाम्पल राम और रावण का अगर लेंगे तो राम का चरित्र, राम के जो गुण थे, राम का जो भाव था, कर्तव्यनिष्ठ थे, कर्तव्य श्रेष्ठ थे. तो उनके भाई कैसे निकले तो उनको उन खुद वो नहीं थे तभी उनका जो उनकी चरण पादुका रहती है तो उसको उस गद्दी पे रखे चौदह साल तक उनके भाई भरत ने राज्य किया राम के खाली नाम से. वैसे भी भाई है और क्योंकि चरित्र अच्छा है राम जी का. और अगर रावण जी का देखें तो रावण की किससे सुन किसका कहते बेटा कि रावण का जो भी चरित्र है, तो रावण को जो भी अहंकार गर्व हुआ, या भी जो भी हुआ, तो उसका चरित्र उसको दगाबाज भाई मिला.
तो हमें तो अपनों ने लूटा, ऐसे हम जब बताते हैं तो खुद का भी देखिए, जब भी ज़िंदगी में कोई मोड़ आता है ना, तो हमें ज़्यादा दर्द कब होता है, दिल टूट जाता है, जब हम जिससे बेहद बेइंतहा प्यार करते हैं वही हमारा दिल तोड़ तोड़ देता है. सही है ना? तो क्या करें, प्यार ना करें? अरे कीजिए ना, प्यार उसी हद तक कीजिएगा जिस हद तक खुद की पहचान न मिट जाए. जब बात आत्मसम्मान की आती है तब वहाँ खुद को ही चुनना चाहिए. सही है ना? धन्यवाद. नमस्ते. आज थोडा हिंदीमध्ये केला प्रयत्न, मुद्दामून करते हिंदीमध्ये, मला कम्युनिकेशनला थोडा प्रॉब्लेम येतो. सो दररोज एक दोन तरी स्टांजा बोलायचे असं ठरवून बोलते. आज एक हाच घेतला, शेर घेतला होता, घेतलेला आहे बघताच तुम्ही. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, अपनी तो कश्ती डूबी जहाँ वहाँ वहाँ जहाँ पानी कम था. तर हा कोणत्या पिक्चरमधला डायलॉग आहे ते मला सांगा, कम्युनि कमेंट करा. तर आज मी हो सांगायचं राहिलं की खरंच तुम्ही भार ठेवला, गुरुवर भार ठेवून राहिलात किंवा त्या ईश्वरावर भार ठेवून राहिलात. बघा ना, सकाळी मला लवकर उठून, आता मी ते गुरुचरित्र लावलं ना ग्रंथ, सो लवकर उठून सगळं यथाचित सगळं उरकून मला ते गुरुचरित्राचे अध्याय वाचावे लागतात. तर ठीक आहे. आणि कंपनीत पण लवकर यावं लागतं, एक फार लांबपर्यंत चालत यावं लागतं वंडर सिटीपर्यंत, आणि मग तिथून मग बस मिळते. सो आठ वाजताच घर सोडावं लागतं, म्हणजे घरातूनही लवकर निघावं लागतं. पण आज मी काही निवेदन वगैरे नव्हतं ठेवलं, म्हणजे काही मागितलं तर नव्हतं, पण देवानेच मी निघाले घरातून आणि एक गाडी आली आणि लेडीज होती, थांबली. ती म्हटली मी तुम्हाला सोडू का? तर तिथं म्हटलं छान. मला काही तिथे बसता येईना, माझी हाईट कमी आहे ना, पटकन गाडीवर नाही बसता आलं तिथे. ती म्हटली थांबा थांबा. मग तिने गाडी परत थोडीशी पुढं घेतली उतारावर, म्हटले आता बसा. मग मी गाडीवर बसले आणि मी आत्ता सा म्हणजे आठ पंचवीसला तर मी ऑफिसच्या इथे येऊन बसले, दत्त मंदिरच्या इथे दर्शन घेऊन व्हिडिओ बनवत. इतकं की म्हणजे तुमचा मार्ग सरळ असेल, तुम्ही निरपेक्ष भावनेने करत असाल ना, तर कुठेही देव उभा राहतो, मग तो कोणाच्याही रूपात उभा राहतो. सो तुमचा मार्ग सत्याचा असू द्यात, खरंच आहे की खूप उशिरा मिळतं, पण हे जे समाधान मिळतं ना आता क्षणाक्षणाला, असं पावलोपावली असं तुम्हाला जपलं जातं ना, की ती फक्त अनु अनुभूती घ्यायची. पण मला ह्या गोष्टीला अठरा वर्ष लागली हे सगळं, हे आत्ता जो अनुभव घेते मी आनंद, की काहीच नडत नाही, सगळं फटाफट होतं. आणि पण ह्या गोष्टीला मला अठरा वर्ष द्यावी लागली की फक्त सहन करणं किंवा तत्वाशी एकनिष्ठ राहणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कराव्या लागल्या. पण खूप परीक्षा घेतल्या जातात तुमच्या, खूप खूप परीक्षा घेतल्या जातात. पण त्या परीक्षेतही तुम्ही तेव्हा पास होता जेव्हा तुम्हाला तुम्ही तुमचं म्हणजे मूळ सोडत नाही, तत्त्व सोडत नाही, नो एक्सक्यूज <laughs> असं. आणि त्या हो, एक सांगायचं राहिलं, खूप खूप धन्यवाद की सबस्क्रायबर चांगले वाढत आहेत. की असं वाटलं होतं की टॉकिंग टॉम झालं आहे माझं नुसतं, की फक्त मी एकतर्फी गप्पा मारते आहे. बट माझ्या गप्पा किंवा माझे एक्सपिरियन्स किंवा मी जे बोलते ते खरंच कोणाला तरी अनुभवास येते. सो मला एक जण काल म्हणाल्या की तुम्ही एवढं सगळं कसं उरकता? सो मी आज त्याच्यावर थोडंसं बोलते. तर ॲक्च्युली मी पाच वाजता तर उठावं लागतं आणि मग आता पावणे पाचचं टायमिंग केलं आहे मी. पावणे पाच वाजता उठते, खरं तर जाग येतेच आपल्याला. पावणे पाच वाजता उठते, नंतर मग एक पाय सुचतोय ना, सो मग पावणे पाच मग तिथंच उशाला पाठीमागं भिंत आहे, मग पाठीमागं थोडंसं काही ते बेडशीट वगैरे टाकते, तिथंच लगेच पाय अशी वर करून पंधरा मिनिट झोपते. मग पाच वाजतात पाच वाजतात इकडं तिकडं, मग तोपर्यंत पंधरा मिनटामध्ये मग जे काही शेअरिंग आहे मोबाईल वापरायचा. खरं तर सकाळी सकाळी नाही यूज केला पाहिजे, बट माझं शेड्यूल मी सांगते की पंधरा मिनटामध्ये त्या मग काय कुठल्या फेसबुकच्या पोस्ट टाक, स्टेटस टाकून ठेव, कुठं काय कमेंट ते क कंटेंट राईट पण मी करते ना, मग त्या कंटेंट राईट कर, स्टेटस ठेवून ठेव. ते फिफ्टीन मिनिट्स मला तिथे जातात. काय आलं आहे ते नाही बघायचं, फक्त मला काय आउटगोईंग करायचं आहे ते मी सगळे टाकते. आणि त्यानंतर मग उठल्यानंतर पहिल्यांदा कपडे भिजत घालायचे. मग त्यानंतर जेवढे धुण्याचे कपडे आहेत ते रात्रीच बादलीत काढून ठेवलेले असतात, मग ते सगळे टाकले जातात, भिजत घालायचे आणि पाणी तापायला ठेवायचं. मग ब्रश वगैरे करायचा, गरम पाणी प्यायचं. रोज ब्रश केला की म्हणजे कफाचा त्रास होत नाही. त्यानंतर मग पीठ मळून भाजीची तयारी करून ठेवते आणि तोपर्यंत तापतं. मग आंघोळ करून बाहेर यायचं, तुळशीला पाणी घालायचं की मग इकडे भाजी टाकायची की इकडं चपात्या करायच्या. मग तोपर्यंत हनुमान चाळीसा ऐकायची किंवा मग श्रीसूक्त ऐकायचं. मग दिवा लावून मग नंतर मग कपडे, हां, आंघोळीला गेले की कपडे धुवूनच बाहेर यायचं. ते सुकत घालायच्या भानगडीत पडायचं नाही, ते या दोघांपैकी एक जण घालतं असं. ते मुलाला सवय आहे, ते मुलगा घालतो कपडे स्वतः. मी फक्त धुवून नितळ ठेवते. मग झालं ते की इकडे बाहेर आले की स्वयंपाक होतो. मग त्याला पोहे खायचे असले तर पोहे पण करून घ्यायचे. मग लागलीच भांडी घासायची, देवाला दिवा लावायचा आणि मग गुरुचरित्र आत्ता सध्या वाचते तर गुरुचरित्राचा आज म्हणजे जवळजवळ असं ठरवून नाही, पण शक्य होईल तेवढं सकाळ संध्याकाळ वाचते. तर ते अध्याय झाले. मग आठ वाजता पावणे आठला काहीतरी खायचं. खाल्ल्याशिवाय मी घराच्या बाहेर पडत नाही. काही खा, दोन घास खा, पण खा. आणि मग नंतर त्याला नाश्त्याला द्यायचं मुलाला वगैरे. तर मग नंतर बाहेर पडायचं आणि मग ऑफिसला यायचं. मग येताना व्हिडिओ बनवते. मग ऑफिसमध्ये काय होतं, माझं रिकव्हरी डिपार्टमेंट आहे, बॅक ऑफिसला आहे मी. सो मग सगळं फोनवरच काम असतं. मग ते ते काम करता करता मग दुपारी वगैरे कुठं कमेंट, मला वेळ नाही वाया घातले घालवलेला आवडत. मग ऑफिसला आलं की मनाचे श्लोक ऐकायचे पाच मिनिट, ती सवयच आहे माझी. मग नंतर सगळे येतात, आमचं हडल होतं, शेअरिंग होतं. मग दिवसभर आमचं असतं ते शेड्यूल काम चालतं. मग दर पंधरा वीस मिनटानंतर मग कुठं कमेंटला गेले का, पण एवढंच की ऑफिस टाईममध्ये व्हिडिओ शेअर नाही करायचे किंवा व्हिडिओ बनवायचे नाहीत. बसमधून येत असतानाच ते व्हिडिओ सगळे अपलोड करायचे आणि मग ते अपलोड केलेले मग फेसबुकला टाकायचं आणि टाकून ठेवायचं, असं करते. मग लंच ब्रेकमध्ये रिप्लाय द्यायचे सगळ्यांना. सकाळी वेळ मिळाला तर सकाळी रिप्लाय द्यायचं. ऑफिसमध्ये आल्यानंतर नऊ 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 सव सव्वा नऊ दहापर्यंत रिप्लाय द्यायचे. मग नंतर गप्प बसायचं असं. आणि मग संध्याकाळी गेल्यानंतर घरी जाताना काय असेल एखादा दुसरा रिप्लाय तर, आणि मग नंतर घरी जाऊन संध्याकाळचं शेड्यूल असतं. घरी गेले की अजिबात नसतं काम, नाही मी करायला इंटरेस्टेड नसते. पण खूप लांब जावं लागतं चालत. संध्याकाळी कामाचं काय विचारू नका, खूप आळस होतो. कुठं नुसताच भात कर, कुठं वरण भातच कर, असं करते. आणि मग कधी दोन तीन भाकरी करा, एखादी भाजी करा, असं. पण भांडी घासल्याशिवाय झोपता येत नाही. मग मग झोपताना एक परत दहा पंधरा मिनटं परत पाय भिंतीला लावून झोपावं लागतं आणि त्यानंतर मग साडे अकरापर्यंत झोपली जाते. असं. मला मी कधी आजारी वगैरे नसते. फक्त माझं एकच आहे की पूर्ण झोप घ्यायची आणि पायात सॉक्स घालायचे, अंगावर पूर्ण घ्यायचं, कान वगैरे बांधून. म्हणजे मला थंड जमत नाही अजिबात. सो मी तेवढी प्रिकॉशन घेते आणि तोच आहे आजचा व्हिडिओ, तोच झाला. सो गुरुचरित्र वाचा. गुरुचरित्राने आपल्याला खरंच आपण स्वतः शांत होतो, आपली वृत्ती शांत होते. आणि आज गुरुचरित्रामध्ये ना वाचताना एक गोष्ट लक्षात आली की म्हणजे त्याच्यात की देवाकडे तो वर मागायला गेलेला असतो. तर देव म्हणाला की हे तुला मी नाही, तुला हे गुरुच देऊ शकतात. म्हणजे इथपर्यंत की इतकं सद्गुरूवर विश्वास असावा की एक ऋषी असतात तर ते परीक्षा घ्यायला जातात.
त्या राजाची. तर ते राजा थांबलेला असतो जेवायसाठी, तर म्हणतात ठीक आहे. मग आता उपवास तर सोडला पाहिजे, कारण दुसरा हे होतं, फक्त पाणी पितात, पाणी ग्रहण करून उपवास सोडला तर. मग तेव्हा ते नेमके ऋषी येतात, तर मग ते राजावर चिडतात की मी नसताना त्यांचा गैरसमज होतो की जेवण केल्यानंतर हा पाणी पितोय. मग तो शाप, तर तो शाप मग तेव्हा दे मग देवाचा उपवास असतो ना, मग साक्षात विष्णू प्रगट होतात, म्हणतात कुत्र्याला शाप देऊ नकोस, तुझे शाप त्याला माझ्या शिष्याचे शाप मी घेतो. म्हणून मग हा जन्म म्हणजे विष्णूचे जे अवतार आहेत ते त्या ते शापाचा उशाप म्हणजे म्हणून आहेत. म्हणजे सतत विष्णूचं येणं आहे, तो भाग नाही आपला, आपला गुरु गुरुचं चाललंय. पण जेव्हा आपण गुरु करतो तर आपल्या ज्ञानाला एक योग्य साच्यात घाला, म्हणजे ते कसं की भरपूर भरपूर आहे, अस्ताव्यस्त आहे, पण ते एक ठराविक मार्गामध्ये, ठराविक साच्यात, म्हणजे समजा साच्यामध्ये घालून दर्शनीय किंवा समजा ताक आहे, दूध आहे, दुधाचं ताक, आता दही, तर दहीसुद्धा खाण्यासारखंच आहे ना, पण त्या दह्यातून दही घुसळून जेव्हा त्याच्यातून लोणी काढायचं, तर हे दही म्हणजे व्यक्तिरूपी दही, त्याच्या विचारात, व्यक्तीच्या विचारात म्हणजे विचाररूपी दही, त्या दह्यातलं घुसळून लोणी काढून फक्त तूप, म्हणजे गुरुचं काम काय, तर ते फक्त तूप काढून ते म्हणजे तूप म्हणजे सारासार, सार असार, प्रत्येकात सार आहे असार आहे, चुकीच्या गोष्टी बाजूला काढून फक्त चांगलंच त्या व्यक्तिमत्वातलं काढून तेच फक्त समाजासाठी यूज करायला. तूप तूप काय करणार, हां, पण ते असाराचं जे आहे तेही वापर होतोच आहे, त्या ताकाचाही वापर होतोय, म्हणजे ते इतकं क्वालिटीच असतं. पण गुरुला काय द्यायचं आहे, ते तूप द्यायचं आहे, म्हणजे त्या व्यक्तीतलं चांगलं की सत्वगुणाचं ते समाजासाठी द्यायचं असतं, म्हणून ते गुरु. आणि जेव्हा आपण गुरु करतो तेव्हा म्हणजे मूळ तत्व आपलं दुधाचं, समजा दूध म्हणालो आपण की मी हे दूध म्हणून, तर दुधात ते पंचतत्व सगळे, मग त्यानंतर त्याचं दही घातलं तर मुरवलं जातं, किती प्रक्रिया आहे, आणि त्यानंतर ते घुसळून किती भावनांचा घुसळ आहे किंवा परीक्षा कितीतरी घेतल्या जातात त्या जीवनाच्या, त्या जीवाच्या, आणि त्यानंतर मग प्रगट लोणी निघतं. आणि म्हणजे जे फक्त साराचं आहे ते वर येतं. म्हणजे मला वाटतं, मी कुठं वाचलेलं नाही आहे की हे आतून येतं, की विचार म्हणतो ना आपण देव कुठं आहे, तर तो तुमच्या मनात प्रकट होणाऱ्या विचारात आहे.
बरोबर ना? ते क्षणाक्षणाला म्हणजे ज्याला शोधायचं आहे त्याला कुठेही मिळतो, ज्याला शोधायचंच नाही त्याला सगळीकडं हेच दिसतं ना, म्हणजे तो हाच राहतो, कोण नास्तिकच राहतो. तसं मला देव असा सापडतो की समजा हा फोन आहे ज्याच्यावर तुम्ही मला पाहताय, तर ह्या फोनचा जो सूक्ष्म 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 घटक असेल, अणुरेणू म्हणतो आपण किंवा ते neutron proton I don't know, तर तो जो सगळ्यात सूक्ष्म घटक जो असतो, तर ते घटक एकमेकाला एकत्र तर आले पाहिजेत ना, मग तो त्यानंतर ती वस्तू तयार होणार. सो त्या निर्जीवमध्ये सुद्धा तो एक गुणधर्म लागतो, तो गुणधर्म माझा देव आहे. आणि किंवा बोलताना जो आपण विचार करतो, आपण म्हणतो मला एक आयडिया आली, ही माझी आयडिया आहे, तर ती प्रकट होणारी आयडिया किंवा तो प्रकट होणारा विचार जन्मालाच येतोय ना, तर तो जन्म घेणारा विचार, जन्म घेणारा विचार तो देव आहे. मंदिरात गेल्यानंतर तुम्ही घंटा वाजवता, तर मला नेहमी प्रश्न पडतो की आपण घंटा का वाजवतो? तर काय नाही, देवाला जागा करायचं, देवाला नाही, ह्या देव ह्याच्यातल्या देवत्वाला जागा करायचं. ती घंटा वाजली की तिचा नाद कसा तो बघा, घंटानाद. त्यात टॅरॉट रीडिंग कधी बघा तुम्ही, त्याच्यात एक ते असं भांडं असतं आणि ते वाजवतात बेल, की क्लिन्झिंग करतात असं म्हणतात. ते काय म्हणतात, क्लिन्झिंग. अरे ते आमच्या मंदिरात म्हणावं इकडे भारतामध्ये घंटा बांधलेले असतात, ते घंटा क्लिन्झिंगसाठीच असतात. घंटा वाजवली जाते, मोठा नाद होतो, तो नाद ब्रह्म बघा कसा शेवट कसा होतो. सो ह्यातलं देवत्व म्हणजे व्यक्तीतलं देवत्व जागं होण्यासाठी ती घंटा, म्हणून ती घंटानाद. म्हणजे आपण तो समोरचा देव नाही जागा करायचा, आपल्यात जो देव आहे ते देवत्व जागं करून स्मरून, मग ह्यातला देव मी बघू शकत नाही ना, म्हणून तो समोर, म्हणून ती मूर्तीपूजा. आलं का लक्षात? असं आता बघू, आज बरंच प्रासादिक आलेलं आहे, त्यातलं काय घेताय काय नाही घेताय. सबस्क्राईब खूप जण करतायत, धन्यवाद. कारण हे फक्त टॉकिंग टॉम आहे, इथं काय नाचणं नाही, बागडणं नाही, मला काय ते येत नाही, इम्पॉसिबल आहे माझ्यासाठी, ती कन्सेप्टच इम्पॉसिबल आहे की ते हात वर करून नाचणे वगैरे, हात वर करणे समाजात हेच जमत नाही मला, एवढी माझी विचित्र स्वभाव आहे. So thank you so much. आणि आज त्या दिदीनी म्हणजे बघा ना की भारतासाठी म्हणजे माझ्या देशासाठी चांगले नागरिक घडवायचे म्हणून खारीचा वाटा, किंवा जे खचलेले आहेत त्यांना पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासाठी जे जीवन जीवनाचा आपण सार त्या मार्गानं चालते. पण असं नाही की जगात फक्त मी एकटीच आहे, की घडलेलीही मुलं आहेत, की तरुण पिढी, ती या मुलीनी थांबवली गाडी, मला बसवलं, मला स्वा सोडलं तिथे वंडर सिटीला, मला छान वाटलं. आणि म्हणजे स्वारगेटला ती झाली होती, बोलली तुम्हाला कात्रजला सोडते, पण मला असं बसचं सांगितलं की तिने तिथं सोडलं मला. सो तुम्ही चांगले म्हणून म्हणजे तुम्ही आतून कसे आहात ना, तसं तुम्हाला बाहेर दिसतं आणि तसेच लोकं तुम्हाला, तोच ग्रुप तुम्हाला मिळत जातो. म्हणजे तुम्ही म्हणजे बदल कुठं हवा आहे? अंतरात बदल हवा आहे, समोरच्यात बदल नाही. आपण जसे घडू ना तसा तसे तसं आपल्याला मिळत जातं. म्हणजे माझी जी इच्छा आहे ती कंप्लीट होण्यासाठी मला त्याच त्याच विचारांचे लोकं भेटत जातात. असं चालेल. शुभ दिवस. Have good day.